बरं झालं बसा. नवीन नवरा बायको आले फिरून, बरं झालं. कोणचं कोणचं गाव घेतलं का देव घेतलं?
म्हणजे नक्की काय म्हणायचं तुम्हाला? आता का उगाच कुचकं पाचकं बोलता?
अगं मग आता खुशाल फिरायला गेला असं नव्हतं पोरग पार तुझं आल्यापासून येडं झालं नुसतं फिरत आहे.
काय केलं मी तुम्हाला? काय केलं?
काय राय नुसतं फिरायला तर गेलतोच ना आम्ही.
अरे एक दिवस दिवस म्हणून पंधरा दिवस फिरायला गेलात तुम्ही. खुशाल गोव्याला गेलते का गावाला गेलते? इतके दिवस फिरायचं असतं बाई. आधी नव्हतं पोरग एवढं फिरत, पण आता फार तुझ्या नादाने डबडं झालं.
तुम्ही नका सांगू सासूबाई मला तुमचं.
अगं मग घरचा काम धंदा आहे का नाही उली तिली काय? किती दिवस झालं तुम्ही फिरत आहे याचा विचार आहे का?
आता लग्न झाल्यापासून घरातलंच काम करते ना.
अगं लय नवीन नवरी आहे काय?
पण लग्न झाल्यापासून घरातलंच काम करते ना. गेले दोन दिवस घेऊन फिरायला तर काय बिघडलं? लगेच तुमच्या पोटात दुखायला लागलं.
आणि घरचं कोणी करायचं? दोन दिवस म्हणते पंधरा दिवस फिरायला गेली.
तू नको ना स्वतःला त्रास करून घेऊ.
आणि कोण करायचं बाबा? तुम्ही दोघं निघून गेल्या इथं काय मरायचं का आडवं पडायचं का मी? हा कोणी करायचं?
नुसतं दोन चार दिवस काम नाही केलं तर लगेच लागलं ह्यांना दुखायला.
बघ तू सांगशील दोन दिवस की महिने चार दिवस, आणि चार दिवसाचं पंधरा दिवस आणि महिनाभर मला लागता इथं का काम करायला आपण निघतात मजा माराय तिकडे फिराय. काय गरज होती रे गोव्याला? काय तुमच्या बापाचं गटून होतं काय?
आता गोव्याला एवढ्या लांब फिरायला गेल्यावर कोण दोन दिवसात माघारी येतंय का?
आणि तोवर इथं कोणी कामधंदा करायचा? ही येतं बोलायला दोन दिवसात नाही येत. आता म्हणली दोन दिवसात चार दिवसात फिरायला गेलं मग काय झालं? हा तुम्ही खुशाला दाद्या आणि बायको फिरायला निघतात.
बरं
आता तुमचा जमाना नाही, आता मॉडर्न जमाना आहे.
असला कसला मॉडर्न जमाना खाता काय माघार आल्यावर? हा
अरे पण सगळं आवरूनच गेलतोच ना आम्ही, असं काय काम टाकून तर नव्हतं ना गेलो.
सारा आवरून गेलतो मग काम धंदा परत आहे का चित्रपट ढोर काही निघाले की निघाले फिरायला. हा पंधरा दिवस फिरायला गेल्यावर मागचं काय वाटूळच व्हायचं ना इकडं काय व्हायचं? दार नाही दुरं नाही घास नाही गुरं ढोरं नाही काय नाही पोरं सोरं सुद्धा नाही. निघाले की निघाले दाद्या आणि बायको बुड्या मारीत.
अरे आल्यापासून तर पाणी तरी विचारलंच का? आलं की चालू केली ते बाट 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 बाट.
आल्यापासून चालू केलं नुसतं.
अरे मग आता तो झालं डबडत असलं तिच्या नादाने. काय म्हणू तुला, पाया पडू का?
नाही काय तिच्या नाद आहे.
त्यांना आता त्यांना काय कळत नाही का? त्यांना शिकवायची गरज आहे का? ते काय बारीक लेकरू आहेत का?
अगं पण तुझ्या बरोबर झालं ना पार येड.
शांत होऊन आहे तू,
काय शांत हो बघ बर कशी बोला ते माघारी चरा चरा.
तू बी शांत बस रे.
तुमच्या आईला सांगा तिकडं, ते कशा बोलतात आधी बघा. दोन दिवस नाही फिरायला गेलं तर लगेच त्यांचा तिळपापड झाला.
अगं पण हिंड फिरत नवरा बघायचा असं हिंडायचं म्हणलं तिशी दिवस अजिबात शेतीवाला नव्हता बघायचा. रोज पळायला पाहिजे नुसता गाडीवर तेच बघायचा.
तुमच्या तुमच्या मुलासोबत मी लग्न केलंय म्हणून तरी झालंय. हा नसतीच भेटली.
हा नाही तर भेटलीच नसती बघ तुझ्यामुळंच. गुता आलाय फुटा फुटा उभा केल्या असत्या तुझ्या वाचून नसतं राहिलं.
केल्या असत्या फुटा फुटा उभा उभ्या लांब लांब फुटणाऱ्या
हा मग अगं राजासारखं पोरग आहे, राजबिंड पोरग आहे माझं, त्याला फुटा फुटा उद्या बायका भेटत्यान.
मोडत्यान हाडक.
हा एवढं नको वाकड दाखवू, किती का भेटत्यान. तुझ्या वाचून नाही राहायचं इतकी शायनिंग.
मी बरी आता भेटू देईन.
हा शायनिंग मारा.
अशी अशी तशी वाटले का मी तुम्हाला? आता भेटन लग्न केल्यावर मी.
हा हा मग चट होईल तू दोन्ही भांड्याला राहशील बाहेर.
आणले माझं खेटर जुन्या भांड्याला राहायला.
ए
मग कशाला एवढी शायनिंग?
काय त्या कशा बोलतात मग?
गप्पा ना तुम्ही
नीट बोलायला सांगा अगोदर त्यांना.
आता लय होतंय बरं का तुमच्या दोघीच्या बी सांगतोय मी.
दोघींचं म्हणजे आई बोलायला दिसती का?
चलून जा.
घरात पाऊल ठेवलं नाही ठेवलं की चालू.
नाही ना बा. अगं आई बाई, आई बाई कोणाची, शिमडी बायको कोणाची, बायको सारखाच बोल ना. आईची काय गरज राहिली त्याला आता? बागलं त्याचा बी हात उगावला.
पण मी काय म्हणतोय आई,
लय तू बी बाईल बुद्या झाला, नको सांगू मला काय म्हणतो आई. पड बायकोच्या पाया, घे खांद्यावर जा गोव्याला. आणि
तो का आता
एक वेळेस नाही गोव्याला गेलं तर अख्खं गाव डोक्यावर घेतले बाईनी.
महिना महिना पंधरा पंधरा दिवस फिरते नाही होऊन पडत यात दोघं तसलीच.
अरे लग्न झाल्याच आताच गेलोय, ती बी आठच दिवस गेलोय.
अरे मग आ- लग्न झाले आजच गेला, आठ दिवस गेलं, पंधरा दिवस फिरला, आठ दिवस म्हणून तो तू घरचे काम धंदा कोणी करायचे?
मग काय झालं?
हा इथून माग एवढा फिरत होता का? इकडं घरचं झालं ना फार भांडारलं का का ना जरा.
म्हणजे मीच तुम्हाला बिघडवलं असं म्हणायचंय.
हा
सांगा बरं का, काही बोलतात उगाच.
आपल्या डोक्याच्या बाहेरच
जे आहे तेच बोलते, काय जण जगाची वेगळं नाही बोलत.
काय आहे तेच बोलता.
हा मग तुम्हाला फिरायचंच म्हणल्या तुझ्या बापा कोणी एजन्सी आणले काय पैसे बिसे फिरायला? तीसशे दिवस टमटम घ्यायचं निघायचं. हा
तुम्हीच घ्या, तुम्ही कुठे फिरलेले नाहीत ना, तुम्हीच घ्या आणि तुम्हीच फिरा.
हा अगं माझ्यासारखं तर कुणी देव नसत्यान केलं या महाराष्ट्रात. शेवटच्या टोकला जाऊन आले तुमच्या आणि असे चार चार आठ आठ दिवस नाही नसता देव केला की घर गाठले.
मग तुम्ही जात होते ना.
गोव्याला जाऊन बसायचं, गोव्याला देव असतो काय?
बघा काय म्हणतात. काय सांगा की जरा.
काय सांगन तो?
काय सांगा त्यो
आहे का त्याला तोंड सांगाय? येडा झाला ना तुझ्या नादाने,
तुम्हाला तर बोलायला आहे ना. हा बोलायला आहे तुम्हाला.
फार तो येडा केला त्याला.
काय येड केलंय आता?
तेच म्हणलं बोळ्याने दूध पितात त्यांना कळत नाही मी येड करायला.
मग मग
फिराय गेलं येड होतोय माणूस बायकोला घेऊन.
अरे मग आताच तुम्हाला म्हणलं ना गोव्याला फिरायला गेला, मग कोणचा देव होता सांगा ना मला. का सांगा ना तुम्ही फिराय काय दे गोव्याला फिरायला गेलात नाही का? देवधरम लोक करतात, देवाला जातात. नाशिक केलं का त्र्यंबकेश्वर केलं का बालाजी केली का कन्याकुमारी केली, तुम्ही काय केलं सांग? का पशुपती केली, शेवटच्या टोकला गेला असला सांग मला.
आता तुमच्यासोबत करायच्यात राहिलेले देव.
तुमच्याच्याने वयाच्यात तुमचं काय खरंय?
हम्म का नाही व्हायचे आता तुम्ही केले म्हणल्यावर सासूबाईच्या हातावर हात नको ठेवायला.
हा असं तुम्ही बोगस, अगं असं बोगस फिरायचं म्हणल्या चार दिवस काम करताना आठ दिवस तुम्ही फिरता तर त्याला कष्टच करावं लागतं इथं.
हम्म एवढं मी कष्टच करावं लागतंय तेच म्हणते मी.
बारा तास चोवीस तास कष्ट केलं ना तर ते घाम गळून ते पैसे टिकत येत.
इथं शेतात रोज राब राब राबते ते नाही दिसत तुम्हाला कष्ट केलेलं.
हं
बरं दोन दिवस फिरायला गेले ते लगेच दिसत.
जाती साडेतीन तास आणि मग सहा महिने वाखाय झालं तुला, तासभर नाही रानात बसत तर येते लगेच हाजरी लावून माघारी.
तसलं नसतं दिसत. मग काय भूती येऊन करून जाता काय रानात वरलेलं?
हा आहे ना माहिती, नको सांगू मला. तो बी लागला तिचीच बाजू वाढा. मी तर म्हणते आई बहीण कोणाची आणि शिमडी बायको कोणाची, बायकोच्याच मायाचा तू, तुला आईची काय आता गरज राहील?
खोटं का?
हा तू गावला आणि तुझं भागलो.
बघितलं का? बघितलं?
त्याची गिरण चालूच आहे. मला फ्यूज फ्यूज जाईन इतकं नका वाट वाट करू, दुर्बीर निघन फ्यूजाचा.
हा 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 अशी फुकाटची नाही, फ्यूज कष्टाची आहे. तुमच्यावानी नाही डांगडिंग करून फ्यूज फ्यूज जायला.
घरात ना दारात पाऊल नाही पडला की पडला बाईची वट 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 चालू आहे.
फ्यूज दपा दपा पाऊस येईन तेव्हा फ्यूज जाईन, फुकाट नाही जायची.
ए ये रे बाबा लवकर.
हा
राम दे, चल घरात.
काय मी एकाच
जा ठेवा पिशव्या घरात बघ.
आवड.
आठव घरात येणार आहे. ह्या नीट बोलणार असते तरच मी घरात पाऊल ठेवणार, नाही तर मी अशी आले पावले माघारी जाईन.
अगं दणकून पा दम.
गोव्याला जाशील काय परत?
हा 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 हा
लय चालत.
तिकडं नाही जाणार मी, माझ्या माहेरी निघून जाईन.
गेली तर गेली.
बघितलं,
गपकी तू कम माग लागली ती जाय.
आणि मग आता ती म्हणते मी जाणार आहे म्हणलं, मी काय धरून बसू काय तिला?
तुला तू म्हणशील गेली.
त्याला तेवढंच पाहिजे.
अरे तू म्हणशील गेली तर गेली, पण म्या काय करायचं?
हा मी काय करा तुला फुटा फुटा आणि उभा करीन किती ग बॅटक्यान.
नकोय बाबा, ही माझ्या लय गुणाची बायको.
हा हा जा घेऊन मग डोक्यावर ने जा उचलून निघा द्याव की घरात
चल
काय बाई
आणि पड पाया.
या.
गपकी
हं, बरं आहे बाबा, गप्प तर गप्पच आहे.
चल, खायला आणलंय तुला गोव्याहून.
बरं आहे.
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, आमचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कळवा.
आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला तर अजिबात विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.